नमस्कार, मी संजय धुरी तुमच्यासाठी, सर्व काव्य रसिकांसाठी पुन्हा एकदा घेऊन येत आहे निसर्ग कविता आणि तीही निसर्गाच्या सानिध्यात. काव्यरसिक हो, कोकण, कोकण म्हटलं की निसर्ग, निसर्गाची देणगी लाभलेलं ठिकाण आणि या कोकणामध्ये, या निसर्ग सौंदर्यामध्ये, हिरवळीमध्ये निसर्गाचं सौंदर्य टिपत ही कविता मी आपल्यासमोर आता सादर करणार आहे. खरं तर निसर्ग म्हणजेच सौंदर्य असतं आणि सौंदर्याची व्याख्या काय, आपला सौंदर्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कुठला असतो, हे या कवितेमार्फत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कवितेचं नावच आहे माझं सौंदर्य. सौंदर्य, सौंदर्य म्हणजे काय असतं? रसिक हो, सौंदर्य, सौंदर्य म्हणजेच काय असतं? सौंदर्य म्हणजे रिमझिम पावसाच्या धारा, सौंदर्य म्हणजे टपटप पडणाऱ्या गारा, सौंदर्य म्हणजे हळूवार वाहणारा वारा, सौंदर्य म्हणजे गाईचा कुरणातला चारा. सौंदर्य, सौंदर्य म्हणजे नक्की काय असतं? सौंदर्य म्हणजे श्रावणातील ऊन पावसाचा खेळ. सौंदर्य म्हणजे प्रियकर प्रेयसीचा झालेला मेळ. सौंदर्य म्हणजे चौपाटीवर मिळणारी चमचमीत भेळ आणि सौंदर्य म्हणजे संधी प्रकाश अन कातर वेळ. सौंदर्य, सौंदर्य म्हणजे नक्की काय असतं? सौंदर्य म्हणजे पहिल्या पावसातला मातीचा गंध. सौंदर्य म्हणजे पहिल्या पावसातला मातीचा गंध. सौंदर्य म्हणजे पारिजातकाच्या फुलांचा सभोवार सुगंध. सौंदर्य म्हणजे दऱ्याखोऱ्यात वाहणारी नदी बेधुंद. सौंदर्य म्हणजे चांद रातीचा पडणारा प्रकाश मंद. सौंदर्य म्हणजे श्रावणातील लवलवती हिरवळ. सौंदर्य म्हणजे श्रावणातील लवलवती हिरवळ. सौंदर्य म्हणजे रान पुष्पांच्या सुगंधाची दरवळ. सौंदर्य म्हणजे ओढ्यातून वाहणाऱ्या पाण्याची खळखळ. सौंदर्य म्हणजे वाऱ्यासंगे खेळणाऱ्या पिंपळ पानाची सळसळ. सौंदर्य, सौंदर्य म्हणजे नक्की काय असतं? सौंदर्य म्हणजे समुद्राची घोंगावणारी लाट.
सौंदर्य म्हणजे पंचपक्वानानं भरलेलं ताट. सौंदर्य म्हणजे गंगे किनाऱ्याचा पवित्र घाट. आणि सौंदर्य म्हणजे पौर्णिमेच्या रात्रीच्या चांदण्या अफाट. सौंदर्य म्हणजे पौर्णिमेच्या रात्रीच्या चांदण्या अफाट. रसिक हो, सौंदर्य सौंदर्य म्हणजे नक्की काय असतं? खरंच निसर्गाने जे आपल्या सभोवार निर्माण केलेलं आहे ते सगळं सौंदर्य आहे. तुम्ही फुलपाखरू बघा, एखादं पुष्प बघा, एखादी गवताची वाऱ्यावर वाहणारी लहर बघा, इंद्रधनु बघा, चांदण्या बघा, चंद्र बघा, सूर्यप्रकाश बघा, या सगळ्यामध्ये तुम्हाला सौंदर्य सापडेल. आणि प्रत्येक निसर्गाच्या आवाजामध्ये सौंदर्य आहे. आणि हीच मी या कवितेच्या माध्यमातून सौंदर्याची व्याख्या केलेली आहे. हे सौंदर्य तुम्हालाही आवडलं असेल नेहमीप्रमाणे. आणि म्हणूनच रसिक हो, या निसर्ग कवितेसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.